बलम उपास्व, निरोगी समाज, बलवान राष्ट्रनिर्मितीचे ध्येय अविरत जोपासत श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ मागील 109 वर्षांपासून भारतीय संस्कृती, पारंपरिक खेळ आणि अद्ययावत शिक्षणाच्या माध्यमातून युवा पिढीला सक्षम करीत आहे. याची जाणीव समाजाला आहे आणि तो विश्वास दृढ होतो मंडळाच्या दसरा महोत्सवाच्या नेत्रदीपक स्फुरण चढविणाऱ्या दसरा महोत्सवामधून. यावर्षी श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचा दसरा महोत्सव दिनांक 24 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5 वाजता दसरा मैदान येथे होत आहे. त्या अनुषंगाने मंडळाच्या सर्व विभागातील तब्बल 2500 विद्यार्थी थक्क करणाऱ्या विविध खेळांचे कवायतींचा सराव करीत आहेत, ज्याचे सादरीकरण दसरा मैदान येथे करण्यात येणार आहे. यावर्षी 15 ऑक्टोबरला घटस्थापनेच्या मुहूर्तावर श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ येथे दसरा महोत्सवाच्या तयारीला सुरुवात झाली. मंडळाचे प्रधान सचिव पद्मश्री प्रभाकरराव वैद्य यांचा पुढाकार व सचिव प्राध्यापक डॉक्टर माधुरी चेंडके यांच्यासह सर्व प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी व सायंकाळी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी विविध खेळ व कवायतींचा सराव करण्यामध्ये व्यस्त आहेत. यामध्ये ढाल तलवार, भाला ड्रिल, लेझिम, दांडपट्टा, मलखांब, रोप मलखांब, योग, जळती जोडी कवायत, aerobics, gymnastics, dumbbell, boxing, body building, दंडबैठक, गोळाफेक, torch marching, Russian drill, rifle drill आदी खेळ कवायतींसह मोठ्या प्रमाणावर सांस्कृतिक कार्यक्रम व नवरात्रोत्सव निमित्त शक्तीचा जागर सादर करण्यात येणार आहे. या महोत्सवाचा थाट वाढविण्याकरिता विद्यार्थी विद्यार्थिनी, प्रशिक्षक अथक परिश्रम घेत असल्याचे मंडळाच्या सचिव माधुरी चेंडके मंडळाच्या सचिव डॉक्टर माधुरी चेंडके यांनी यावेळी सांगितले.
आणि माझ्या BSc आणि BCA आणि BBAमधील मुली आम्ही सर्व हा ढाल तलवारचा सराव करत आहे आणि दसरा डेमॉन्स्ट्रेशनसाठी हा 24 तारखेला सायंकाळी दसरा मैदानावर केला जात असतो आणि आम्हाला गाईड करत आहे कोहळे सर. आणि आम्ही फर्स्ट इयरचे विद्यार्थिनी आहे, नवीन आहे, तर आम्हाला माहिती यापुढे आम्हाला माहिती नाही नव्हतं की असं पण आहे इथे काही शिकवलं जाईल, पण आम्हाला खूप छान वाटत आहे की आम्हाला आमच्या सेफ्टीसाठी आणि हे सर्व जे करून घेत आहे आमच्याकडनं आम्हाला खूप छान वाटत आहे, खूप आनंद होत आहे. जय महाराष्ट्र.
Vidarbha news bureau, Amravati.